नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ही मानसी या तेजसला बोलते की खरोखर राष्ट्रहित इथे आल्यामुळे मला तुमचं सर्व सत्य कळलं, तुम्ही ह्याच घरामध्ये राहताय हे सत्यसुद्धा माझ्यासमोर आले, असे पण ही मानसी या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की मिस लकी जाम, तुमचं वक्तृत्व खूप मस्त आहे हो बोलण्याचं. नंतर इकडे तेजस बोलतो की तुम्ही वक्तृत्व स्पर्धेमध्ये खरोखर एकच नंबर आणत असताल ना, इतक्या मस्त बोलता हो. आत्ता तुम्ही जे काही बोलल्या ना ते अगदी रागामध्ये माझ्याशी बोला बरं, असे पण तेजस या संपदासमोर मानसीला बोलतो. त्यावर मानसी बोलते की अहो तुम्ही हे काय बोलताय, गायत्री वहिनीने जर इथे राहण्याची परमिशन दिली तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे इथे राहायला, असे तेजस या मानसीला बोलतो. त्यावर इकडे सुनंदा लगेच तेजसला तेजस असे बोलते, तर संपदा ही तेजसकडे बघत राहते. नंतर इकडे मानसी तेजसला बोलते की मी तुमच्याशी कसं रागाने बोलू शकते, तुम्ही जर माझ्यासाठी काही केलंच नाही आणि तुम्ही जर माझ्यावर कसला राग काढलाच नाही तर मी कशी रागाने बोलेल तुमच्याशी, सांगा बरं मला राष्ट्रहित, असे पण मानसी या तेजसला बोलते. त्यावर असं तेजस या मानसीकडे बघत राहतो. त्यावर तेजस ह्या मानसीला बोलतो की मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माझ्यावर जो काही रागराग करता ना तो फक्त गायत्री वहिनींना आपल्याला दाखवायचा आहे, असं त्यांना आपल्याला भासवायचं आहे, असे पण तेजस या मानसीला सांगतो. आता हा तेजस बोलतो की आमच्या घरामध्ये असंच उलटं आहे, त्यामुळे तुम्हाला असंच करावं लागेल, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. तर तेवढ्यामध्ये इकडे दिनेश आता रूममध्ये येतो. तिकडे ही गायत्री रूममध्ये बसलेली असते. गायत्री ही आपल्या हाताला नेल पॉलिश लावत असते. तर दिनेश आता कपाटामधून फाईल घेतो आणि त्या गुपचूप आपल्या बॅगमध्ये घालतो. तर गायत्री या दिनेशला बोलते की दिनेश काय चाललंय लपवाछपवी करून, तर दिनेश बोलतो की काही नाही, मी फक्त फाईल्स बॅगमध्ये घालतो. त्यानंतर इकडे गायत्री लगेच उठते आणि बोलते की बघू दे मला तुझी बॅग इकडे. तर दिनेश काही बॅग द्यायला तयार नसतो. नंतर इकडे दिनेश बोलतो की मला खूप उशीर झालाय, मला कशाला माझी बॅग तुम्ही मागताय. त्यानंतर इकडे आता गायत्री बोलते की तू स्वतःहून ती बॅग देतो की मला खेचून घ्यावी लागेल, असे पण आता गायत्री या दिनेशला बोलते. तेव्हा दिनेश आता गायत्रीकडे बघतो. आता इकडे ही गायत्री आता या दिनेशकडून ती बॅग घेते, परंतु तेवढ्यामध्ये सूरज तिथे येतो. तर आता सूरजला बघून ही गायत्री बोलते की मी तुला नंतर पन्नास रुपये देते. तर सूरज बोलतो की नाही, बाहेर लाडूवाली आलेली आहे आणि तिच्याबरोबर दोन लेडीज आहेत, त्यांच्या हातात बॅगा आहेत, असे आता सूरज या गायत्रीला सांगतो. तर आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की मला बघावं लागेल बाहेर कोण आलं, आणि लगेच बाहेर जाते. इकडे दिनेश खूप खुश होतो, कारण आता सूरज आल्यामुळे दिनेशची बॅग चेक करण्याची राहिलेली असते. तेव्हा दिनेश आता आपल्या खिशामधून शंभर रुपये काढतो आणि या सूरजला देतो आणि बोलतो की खरोखर आज मी तुझ्यामुळे वाचलो, मी आज पायी पायी जाईल, परंतु हे शंभर रुपये तुला राहू दे, असे दिनेश आता त्या सूरजला ते शंभर रुपये देतो. तर सूरज खूप खुश होतो. दुसरीकडे आता दिनेश आपल्या मनाशी बोलतो की मी काय काम करतो हे गायत्री वहिनींना माहीत व्हायला नको. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस या मानसीला खूप आता या गायत्रीसमोर माझ्याशी तुम्ही रागाराग बोला असा मानसीला आग्रह करत असतो. तर मानसी बोलते की नाही हो, नाही जमणार मला. तर तेजस बोलतो की संपतरावाच्या शब्दासाठी तरी तुम्ही मला तसं रागाने बोला. आता थोडासा विचार करते. तर आता तेवढ्यात गायत्री तिथे येते.
गायत्री आलेली तेजसला दिसते. तर आता गायत्री आलेली दिसताच तेजस आता ह्या मानसीवर खूप मोठमोठ्याने ओरडतो आणि बोलतो की तुम्हाला किती वेळा सांगतो की तुम्ही आत्ताची आत्ता बाहेर जा. आणि लगेच तेजस आता आपल्या घराचं गेट उघडतो आणि बोलतो की जा म्हटल्यावर तुम्हाला एकदा कळत नाही का? तेवढ्यामध्ये तेजस या गायत्रीजवळ जातो आणि बोलतो की वहिनी, ओ यांना मी किती वेळचं सांगतो की तुम्ही इथून जा, बरं झालं तुम्ही आल्या. आता ह्या गायत्रीच्या पाठीमागे सूरज आणि दिनेशसुद्धा येतात. तर गायत्री ह्या मानसीला विचारते की हे नेमकं काय चाललंय आणि ह्या कोण बाई आहे? तर मानसी ही घाबरत घाबरतच बोलते की ही माझी आई आहे आणि ही माझी छोटीशी बहीण आहे. तर गायत्री विचारते की तुम्ही अशा इथे बॅग घेऊन का आल्यात? तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की अहो त्यांच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय, त्यामुळे ते इथे भाड्याने राहण्यासाठी आल्यात आपल्या घरी, जा इथून निघा तुम्ही आत्ताची आत्ता. असे पण तेजस खूप रागाने मानसीला या गायत्रीसमोर बोलत असतो, कारण आता तेजसचा हा सर्व काही प्लॅनिंग असतो. आता ही मानसी तेजसवर खूप भडकते. तर संपदा या मानसीला थोडंसं गप्प राहण्यासाठी सांगते, परंतु मानसी बोलते की आई तू शांतच राहा जरा, अगं मगापासून किती बोलतात हे, मी उगाच काही बोलत नाही म्हणून का? असे पण आता ही मानसी या तेजसवर खूप भडकत बोलते. आता तेजस या मानसीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते की तुम्ही पारगावला येऊन माझं लग्नसुद्धा मोडलं, काय गरज होती तुम्हाला हे सर्व करण्याची? असे पण ही मानसी या तेजसला बोलते. तेवढ्यामध्ये विनोद हळूच गायत्रीजवळ जातो आणि बोलतो की बघितलं ना वहिनी, मी तुम्हाला जे सांगितलं ते अगदी खरं आहे आणि वरून माझं लग्न आता जमवायला निघालेत, काय करायचं हो तुम्हाला एवढं राष्ट्रहित? असे पण आता ही गायत्रीसमोर ही मानसी या तेजसला बोलत असते. तर विनोद आता खूप खुश होतो. नंतर आता ही मानसी या तेजसला बोलते की बरं झालं मी इथे आले, इथे आल्यामुळे तरी मला सर्व काही सत्य समजलं. तुम्हाला काय गरज होती आमच्या कुटुंबाला मदत करायची, माझ्या वडिलांचा विश्वास संपादन करायची सुद्धा काय गरज होती, आणि आमची जवळीक कशासाठी केली तुम्ही, हे सर्व दाखवायचं होतं म्हणूनच ना. असे पण आता ही मानसी या तेजसला बोलत असते. तेव्हा संपदा ही मानसीला पुन्हा शांत राहण्यासाठी सांगते. तरी पण आता ही मानसी आपल्या आईला बोलते की आई तू थोडंसं गप्पच राहा. आता ही गायत्री या तेजसकडे आणि या मानसीकडे बघत राहते. जवळ तात्या, विनोद, सूरज सर्वजण उभे असतात. इकडे आता विनोद तर खूप खुश होतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो की ते बाकी काही सांगू नका, तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा. तर आता तात्या या तेजसजवळ जातात आणि बोलतात की अरे घरी आलेल्या पाहुण्यांशी असं बोलतात का? तर इकडे आता हा हे तात्या या तेजसवर खूप भडकतात आणि या तात्या तेजसला मारण्यासाठी हात वर उचलतात. तर इकडे आता तात्या या मानसीला बोलतात की बाळा तुझा अपमान झाला, वतीने मी माफी मागतो. तर इकडे ही मानसी बोलते की नाही काका तसं काही नाही आहे, मी निघते आता, असे पण मानसी या तात्यांना बोलते. ही मानसी लगेच आपली बॅग उचलून निघू लागते. तेवढ्यामध्ये गायत्री मोठ्याने थांब असे बोलते आणि बोलते की ह्या घरामध्ये तू राहायचं की नाही हा निर्णय तेजस एकटा घेऊ शकत नाहीये, हा प्रभूंचा वारसा आहे, त्यामुळे लोकशाहीनेच हा निर्णय होऊ शकतो, असे पण गायत्री सर्वांसमोर बोलते. तर आता तेजस बोलतो की काय बोलल्या वहिनी तुम्ही? आता ही गायत्री बोलते की आता गुप्त मतदान होईल आणि ह्या गुप्त मतदानातून ही मुलगी इथे राहील की नाही त्यावरून ठरवलं जाईल, असे पण आता ही गायत्री सर्वांसमोर आपला निर्णय देते. आता मानसी आणि तेजस दोघे एकमेकांकडे बघतात.
तर आता ही गायत्री छाया आणि विनोदला मतदानाची तयारी करण्यासाठी सांगते. इकडे तेजस बोलतो की नाही जमणार, आमच्या जिव्हाळ्याच्या नात्यामध्ये कशाला तुम्ही फूट पाडताय, निघा आत्ताच्या आत्ता इथून, असे पण तेजस या मानसीला बोलतो. त्यानंतर तात्या आता ह्या सुनंदाला बोलतात की सुनंदा तुझ्या भाषेमध्ये त्याला गपचूप बसायला सांग, सुनबाईने सांगितलं ना मतदान होणार आहे, मग हा कशाला बडबड करतो, असे पण आता तात्या या सुनंदाला बोलतात. मतदान सुरू होते तेव्हा विनोद बोलतो की तात्या हे बघा, ह्या घरामध्ये ज्येष्ठ तुम्ही आहात, त्यामुळे मतदानाचा पहिला मान तुमचा आहे असे दीदींनी मला सांगितले, असे पण विनोद आता तात्यांकडे बघत बोलतो. तर गायत्री खूप खुश होते. त्यानंतर इकडे आता तात्या गुप्त पद्धतीने या मानसीला मतदान करतात. इकडे आता मानसीबरोबर घालवलेले क्षण तात्यांच्या डोळ्यासमोर येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तात्या झाल्यानंतर सुनंदा ही मतदान करण्यासाठी येते. सुनंदाला सुद्धा या मानसीबरोबर घालवलेले क्षण डोळ्यासमोर येतात. आपण या मानसीला तहान लाडू आणि भूक लाडू कशा प्रकारे शिकवले होते, त्यानंतर आपल्याला मानसीने चेक आणून दिला होता, हे सर्व क्षण या सुनंदासमोर येतात. आता सुनंदा पुन्हा या मानसीच्याच बाजूने ते मतदान करते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दिनेश, सूरज हे सर्वजण तिथेच असतात. तर दिनेश आता गुप्त पद्धतीने मतदान करतो. त्यानंतर सूरज तिथे येतो. सूरज सुद्धा या मानसीला गुप्त पद्धतीने मतदान करतो. आता इकडे सर्वजण या मानसीकडे बघत राहतात. त्यानंतर आबा येते. आबा पण आता या मानसीला राहायचं म्हणून असं गुपित मतदान करते. त्यानंतर आता विनोद येतो. विनोद लगेच त्या मानसीला त्या चिठ्ठीवर राहायचं नाही असे मतदान करतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे छायासुद्धा मतदान करते. तेवढ्यामध्ये विनोद तिथे येतो. विनोद बोलतो की आता सर्व काही मतदान झालेलं आहे, आता फक्त आपल्या ह्या गायत्री वहिनी आणि तेजस हे दोघेच मतदान करण्याची बाकी आहेत. लोकांना तर असं वाटतं की त्यांनी इथे राहूच नाही, त्यामुळे ते काही मतदान करणार नाही असे विनोद बोलतो. तेवढ्यामध्ये गायत्री वहिनी बोलतात की नाही नाही, आम्हाला तर मतदान करायचं आहे. तर आता ही गायत्री वहिनीसुद्धा ते मतदान करते. इकडे आता तेजस या मानसीकडे बघतो आणि हळूच आपला एक डोळा झाकवतो. त्यानंतर आता तेवढ्यात विनोद हळूच बघू लागतो की हा तेजस नेमकं काय मतदान करतो, परंतु तेवढ्यामध्ये तेजसचं लक्ष विनोदकडे जातं. तेजस लगेच विनोदला बोलतो की ये ना माझ्याजवळ, बघ काय करायचं ते. आता हा विनोद पाठीमागे होतो. पुन्हा तेजस मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे तेजस ह्या चिठ्ठीवर राहायचंच असं लिहून ते मतदान करतो. इकडे हा विनोद आता येतो. विनोद बोलतो की आता चला, मतदान आक्रमक पद्धतीने झालेलं आहे, आपण बघूयात आता. विनोद सर्व काही त्या बाउल्समधील चिठ्ठ्या घेऊन वाचू लागतो. पहिलं मत असतं राहायचं. त्यानंतर आता विनोद दुसरी चिठ्ठी घेतो आणि बोलतो की आता ही चिठ्ठी तर माझीच आहे, मी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की राहायचंच नाही, असे आता हा विनोद बोलतो. तेव्हा गायत्री खूप खुश होते. विनोद बोलतो की आता दोन्ही मते समान झालेली आहे, चार चिठ्ठ्यांमध्ये राहायचं नाही आणि चार चिठ्ठ्यांमध्ये राहायचं आहे असे मत लिहिलेले आहे. आता फक्त एकमेव ही चिठ्ठी राहिलेली आहे. आता ह्या चिठ्ठीवरूनच सर्व काही निर्णय देण्यात येईल असे पण विनोद सर्वांसमोर बोलतो. इकडे मानसी आणि संपदा व निधी सर्वजण ह्या विनोदकडे बघत राहतात. तिकडे आता तेजसचा जीवसुद्धा खूप टांगणीला लागलेला असतो. त्यानंतर मित्रांनो आता शेवटची चिठ्ठी असते की राहायचं. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही मानसी या तेजसच्या घरामध्ये राहण्यासाठी सर्वजण तयार झालेले असतात.
रूममध्ये तेजस आणि मानसी दोघे जण ती रूम साफ करत असतात. तेवढ्यामध्ये समोर भिंतीवर एक पाल या तेजसला दिसते. तेजस खूप घाबरतो आणि या मानसीच्या आड लपतो. तर मानसी बोलते की काय झालं? तर भिंतीवरची असणारी पाल तेजस या मानसीला दाखवतो. मानसी खूप हसते आणि बोलते की तुम्ही ह्या पालीला घाबरता का? बघा आता मी तिला कसं पळून लावते ते. असे म्हणत ही मानसी आपल्या हातात झाडू घेते आणि त्या पालीला पळून लावत असते. तेवढ्यामध्ये तेजस हळूच या मानसीच्या जवळ येतो आणि हळूहळू त्या पालीकडे बघत राहतो. तर मानसी ह्या तेजसकडे प्रेमाने बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.